अ, अभियानाचं, राजस्व अभियानाचं कौतुक केलेलं आहे, काय सांगता?
महाराष्ट्रामध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिवसाच्या दिवशी राज्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सुरू करण्यात आलं. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत हे अभियान चालणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी नरेंद्र मोदीजींनी या अभियानाला आशीर्वाद दिले आहे. या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या संपूर्ण योजना शेतकरी, शेतमजूर आणि प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार आहे. या अभियानामध्ये पांदन रस्त्याचे डिमार्केशन आणि क्रमांक टाकणे आणि पांदन रस्त्याची कामं सुरू करणे, सर्वांसाठी घरे योजनेमध्ये पट्टे वाटप करणे, या अनेक योजना या अभियानामध्ये घेतलेल्या आहेत. आणि महत्वाचं जे माननीय पंतप्रधान मोदीजींनी गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाकरता जीएसटी जी महत्वाचा जीएसटी ही अठ्ठावीस टक्क्यावरनं पाच टक्क्यावर आणली, काही वस्तू जीएसटीच्या बाहेरही केल्या, त्याचंही या अभियानामध्ये आम्ही या ठिकाणी घरोघरोपर्यंत हे पोहोचवणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं स्वदेशी वस्तू या ठिकाणचा जो माननीय मोदीजींनी एक मूलमंत्र दिला त्यालाही आम्ही घरपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय करणार आहोत.
अ, जे पूरग्रस्त नुकसान झालं त्यांना तात्काळ मदत आजपासून जी कॅश वाटप करतो आपण पाच हजाराची, ते होणार आहे का? आणि इतर मदत कधीपासून वाटप होईल, कारण की डेटा सगळ्या सरकारकडे, महसूल विभागाकडे आहे.
दोन हजार दोनशे तीस कोटी रुपये वाटप झाले आहेत. आणि आता कालपर्यंत पुन्हा जेव्हा मी संपूर्ण वॉर रूममधनं माहिती घेतली, सतरा लाख हेक्टर त्या ठिकाणी जमिनीच्या पिकाचं नुकसान पुन्हा आता कालपर्यंत पंचनामे आले आहे. याचेही सुद्धा आज उद्या जी आर निघतील.
तातडीची मदत जी शेतकऱ्यांना द्यायची आहे ते तहसीलदार मार्फत, कलेक्टर मार्फत ती वेगळी द्यायची आहे. शेतकऱ्याचे पैसे वेगळे द्यायचे आहेत, सोबतच जे घरं पडले आहेत त्यांचे पैसे वेगळे द्यायचे आहेत. जी काही वेगवेगळ्या आपल्याला खावटी द्यावी लागते ते द्यायची आहे. तर असं वेगवेगळं जे आठ दहा प्रकारचे आम्ही आपत्ती व्यवस्थापनमध्ये जे मदत पुनर्वसनच्या माध्यमातून जे वाटप करतो ते सारं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अनेक लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी, एन जी ओ आणि मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक सुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतात आहे. मला असं वाटतं की आपत्ती फार मोठी आहे, नुकसान फार मोठं झालं आहे, यातनंच लोकांना कसं बाहेर काढता येईल याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारचा सुरू आहे.
सोयाबीन सोयाबीनचे पंचनामे करण्याचे आदेश जे आहेत ते महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नाही असं म्हणतायत ते.
माती वाहून गेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
सोयाबीनचं जे येलो मोझॅक आलं त्याचे पंचनामे अजूनही सुरू झालेले नाही.
त्याचेही पंचनामे सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे. सर्वच नुकसानीचे पंचनामे देण्याचे आदेश सुरू झालेले आहे. त्यामुळं कोणी असं म्हणू शकत नाही की पंचनामे होणार नाही, सर्वच पंचनामे होणार आहे.
माती वाहून गेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये, वाळू सुद्धा आलेली आहे शेतांमध्ये. या संदर्भात महसूल विभागाचं काय धोरण आहे?
खरडून गेलेल्या जमिनीबद्दलचे आम्ही वेगळे पंचनामे करतो, त्यांच्याकरता वेगळा नॉर्म्स आहे पैसे देण्याचा. खरडून गेलेल्या जमिनी रिस्टोअर करणे आणि ते जे त्याचं नुकसान फार मोठं होतं कारण पुन्हा पीक येत नाही, त्यामुळे त्या जमिनी चांगल्या करणे याकरता शासनाची वेगळी मदत शेतकऱ्याला आम्ही करतो.
पळगळ पण झाली आहे मोठ्या प्रमाणात.
सरकारला मदत देण्यासाठी काही आमदारांनी एका महिन्याचा पगार देण्याचं जाहीर केलं आहे. आज विजय वडेट्टीवार सहा महिन्याचा मी पगार पगार देणार असल्याचं जाहीर केलं आहे आणि इतरांनी सुद्धा, भाजप, काँग्रेस सगळ्या आमदारांनी सहा महिन्यात द्यावा असं त्यांनी.
आमदार निधी.
आमच्याही आमदारांनी एक महिन्याचा पगार देण्याचा निर्णय घेतला आहे आणि अजून जी काही मदत पगारानंच नाही, जी जी काही मदत खाजगी स्वरूपाने जी काही मदत त्या ठिकाणी एन जी ओच्या माध्यमातून आमचे सर्व आमदार, लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीही या ठिकाणी आमचे कार्यकर्ते करतायत.
नरखेड, काटोल, सावनेर या भागामध्ये मोसंबी आणि संत्रा गळ वाढलेली आहे, प्रचंड मोठं नुकसान होत आहे, त्याचे पंचनामेही सुरू झालेले नाही.
मी स्वतः त्याची पाहणी करणार आहे. आमचे जिल्हाधिकारी आणि आमची टीम स्वतः जाऊन पाहणी करणार आहे आणि अमरावती किंवा नागपूरमध्ये जे काही नुकसान झालं त्याचेही पंचनामे आम्ही करणार आहोत.
खरं तर
नुकसान भर
अकोला अकोला
उद्धव उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी दहा हजार कोटीची केंद्राकडे मागणी केली आहे पूरग्रस्तांच्या ह्याच्यात.
तर उद्धव ठाकरेंचा जो सल्ला आहे तो सल्ला आम्ही ऐकला आहे. शेवटी एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे जे जे काही मदत शेतकऱ्याला द्यायची ती द्यायची असतं आणि उद्धव ठाकरेजींनी काही जर त्यांना सांगायचं असेल तर मीडियाच्या माध्यमातून नको, एखादं पत्र वगैरे काय त्यांचं म्हणणं आहे. आणि शेवटी विरोधी पक्षाची जबाबदारी आहे सरकारला चांगल्या सूचना देणे, सरकारकडे मागणी करणे, त्यांच्या मागणीचा विचार करेल.
अकोला तालुक्यामधील पळसोबळे मंडळ आहे महसूल विभागाचं, तिथले महसूल मंडळ अधिकारी जे आहेत त्यांनी त्यांच्या शेतात बांध बांधला आणि वरचे जवळपास तीनशे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज चिखल आणि पूर सदृश स्थिती आहे. मंडळ अधिकारी ऐकायला तयार नाही आणि त्यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या हेकेखोरपणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
सकाळी एबीपी माझावर ही बातमी मी पाहिली. तीन चार शेतकरी पा-, पावसात उभे आहेत, ते पूर्ण पाणी त्यांच्या शेतामध्ये आलं आहे आणि मंडळ अधिकारी म्हणतो माझं शेती आहे त्यामुळे माझी काही चूक नाही आहे, ते बघितलं आहे. पण मी स्वतः डिव्हिजनल कमिशनरला त्या ठिकाणी चौकशी लावणार आहे, आत्ताच चौकशी करायला लागणार आहे, कारण मी येता येता ती बातमी बघितली. पण मंडळ अधिकाऱ्यांनी तीनशे शेतकऱ्याचं जर नुकसान केलं आहे, त्यां मंडळ अधिकाऱ्याच्या हेकेखोरपणामुळे झालं असेल तर निश्चितपणे हा फार मोठा गुन्हा आहे. यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना आमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी कुठलाही वाव नाही, याच्यावर कारवाई नक्की होईल.
केंद्र सरकारकडे काही प्रस्ताव पाठवला जाणार आहे अतिरिक्त मदत मिळावी म्हणून या संदर्भात?
पीक विमा योजना
रोजच्या रोजच नुकसानचा आकडा केंद्र सरकारकडे जातोच, केंद्र सरकारकडे आम्ही ते पाठवतोच. केंद्र सरकार मग एक भूमिका घेतं की राज्याचं नुकसान किती झालं याच्यावर केंद्रही त्या ठिकाणी मदत करतं, पण आमचा रिपोर्ट रोजचाच केंद्राला जातो आहे.
राहुल गांधी ने कहा है गुजरात मॉडल पर दलितों गरीब.
पीक विमा योजनेसंदर्भात नाही नाही मराठीत राहिलंय. अरे अशांत, मराठी राहिलंय. पीक विमा योजनेसंदर्भामध्ये निकष बदलण्यात यावे, पाच पैकी चार निकष रद्द करण्यात यावे, अतिवृष्टी असेल किंवा इतर जे निकष आहेत, स्थानिक स्थानिक आपत्ती हे ऍड करण्यात यावं. सर्वपक्षीय आमदार या संदर्भामध्ये आक्रमक आहे. तुम्ही समाधानी आहात का सध्या जे निकष आहे पीक विम्याचे?
नाही, जे काही निकष आहे ते त्या त्या परिस्थितीनुसार लावले जातात. आता राज्यावर वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळे वेगळे निकष लावण्याची मागणी सर्व लोकप्रतिनिधींकडून आली आहे, त्यावर योग्य विचार करू.
गणेश नाईक गणेश नाईक असे बोललेले आहे काल तिथे बैठक झाली तिथे की राज्य सरकारमधील काही मंत्री व राजकारणातील काही मंडळी यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटले आहेत. त्यांच्या या वक्तव्याने बरीच खळबळ उडाली आहे.
ती बैठक सुरू होती.
तर त्यांनी कोणाबद्दल बोलले, कशाबद्दल बोलले, त्यांचा बोलण्याचा मतीचा अर्थ काय होता, एकदा मी गणेश नाईक साहेबांशी बोलतो, नंतर यावर बोलील.
अजितदादा अजितदादा पाहणी दौरा करताना भडकले, आम्ही काय गोळ्या खेळतो काय, लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी दिले, अशा प्रकारचं वक्तव्य अजितदादांनी बीडमध्ये केलं.
वडेट्टीवार जी ने कहा है.
नाही, असं आहे की जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी, एखादं सरकार, आमचं सरकार उत्कृष्ट काम करत आहे, मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पद्धतीची मदत सरकारच्या माध्यमातून खाली जाते. लाडक्या बहिणीची योजना असो, शेतकऱ्याला वीज बिल मोफत असो, आता पाच वर्ष वीज बिल घेणार नाही शेतकऱ्याकडनं आम्ही, शेतकऱ्याच्या पंपाचं, असे आम्ही अनेक अनेक मोठ्या प्रमाणावर व्यक्तिगत लाभाच्या योजना सामाजिक न्याय आदिवासी भागातून करत असतो. आणि त्यामुळं एक साहजिक आपण बोलतो की बाबा आम्ही हे करतोच आहे, आम्ही हे करतोच आहे. एखादा तिकडनं बोलला काय करताय, तर मग थोडं जरा त्याच्यामध्ये वाटतंच ना. त्यामुळं मला वाटतं याच्यातून काही झालं असेल, पण निश्चितपणे आमचं सरकार सामाजिक न्याय, आदिवासी भागातल्या मोठ्या प्रमाणावर आणि लाडक्या बहिणी सर्वच योजनाला पैसे देत आहे. शेवटी एक त्याची लिमिट आहे, पण आमचं सरकार कोणतेही जे संकल्प आम्ही केले ते पूर्ण करू.
गणेश नाईक तिथे असे बोलले की ठाणे जिल्ह्यामध्ये माझ्या रेंजचा नेता नाही, तिथे सातत्याने वाद आहे, तिथे शिंदेचा बालेकिल्ला समजण्यात येतो ठाणे जिल्हा आणि तिथे गणेश नाईकांकडनं सातत्याने असे अटॅक होत आहेत.
चालेल.
नाही, गणेश नाईक साहेब एक आपल्या जिल्ह्यातील, आपल्या महाराष्ट्रातील एक जबाबदार नेते आहे. ते मी आधीच सांगितलं, गणेश नाईक जे काय बोलले त्या कोणत्या संदर्भाने बोलले हे मला बघावं लागेल.
आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावर देण्याचा जो उल्लेख झाला होता त्यावर काँग्रेसने टीका केलेली आहे की त्यांच्या जमिनी हडपण्यासाठी हा डाव आहे म्हणून.
आदिवासी समाजाच्या अनेक जनतेने मागणी केली आहे. मागणी काय आहे की त्यांच्या पडीत जमिनी पडीत जमिनी आम्हाला रेंटवर द्यायच्या. जसं मुख्यमंत्री सौर वाहिनी करता आपण जमिनी घेतो रेंटवर तीस वर्षाच्या, तर उद्या जर महाराष्ट्राचा एखादा सौर वाहिनीचा प्रकल्प आला तर पडीत जमीन पन्नास हजार रुपये एकरी तीस वर्षाकरता. जमीन सात जमिनी तर त्यांच्याच नावाने राहणार, आदिवासीच्या नावाने. करारनामा कलेक्टर समोर रजिस्टर करारनामा होणार. म्हणजे पडीत जमिनीचा जर आदिवासी लोक त्यांची मागणी असेल मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेचा प्रकल्प आम्हाला द्या, असे प्रकल्प जे काही आहे त्या प्रकल्पाला त्यांना मुभा नाही आहे आदिवासींना. त्यांना आम्ही आता एक मुभा देतोय, अशी जबरदस्ती नाही आहे. त्यांना त्यांच्या पडीत जमिनीत त्यांना विल्हेवाट लावता येतील, घरी किमान पन्नास हजार रुपये एकरी येतील, सव्वा लाख रुपये हेक्टरी येतील, किमान त्यांचं घर चालेल. आज खडक पहाड जागेवर आदिवासींना काहीच भेटत नाहीये, त्यामुळे त्यांना आम्ही उलट प्रोत्साहन दिलं आहे. आणि दुसरं, एखाद्या आदिवासी समाजाच्या शेतीमध्ये काही गौण खनिज असेल, गौण खनिज काढायचं असेल आणि त्यांनी कोणासोबत जर एखादा क्रशर लावला, एखादा व्यवसाय तयार केला तर त्याचे स्वामित्वाची रक्कम किंवा गौण खनिजाची रक्कम त्या आदिवासीला मिळणार आहे. त्यामुळं आदिवासी समाजाला आर्थिक मजबूत करण्याकरता आणि जमीन आदिवासीची राहणार आहे, सातबारा बदल, विक्री केला तर सातबारा बदलतो, उलट आदिवासीला जमीन विक्री करणं परवडत नाही, कारण जमीन त्याच्या घरातून जातं, इथं तर त्यालाच राहणार आहे. आणि त्यामुळं आदिवासी लोक जनतेला प्रोटेक्शन करण्याकरता हा कायदा आहे. आदिवासींचा सातबारा कुठेही आदिवासीच्या नावानं राहणार आहे, कोणत्याही उद्योजकाला मदत होणार नाही. आदिवासी समाज मजबूत करण्याकरता घेतलेला निर्णय आहे. मला जर कुणी ज्यांनी विरोध केला आहे त्यांनी जर पत्र दिलं की अजून काही शासन निर्णय झाला नाही, पण ज्यांनी जर समजून सांगितलं की आदिवासीचं हित कशात आहे त्यांचे ऐकून घेऊ.
विजय वडेट्टीवार जी ने कहा है कि सभी आमदारों का छह महीने का आ, जो पगार है वो किसानों के लिए दिए दिया जाना चाहिए, क्योंकि किसानों का बारिश से भारी नुकसान हुआ है।
वडेट्टीवार जी की सूचना अच्छी है, वो सूचना का पालन करेंगे.
राहुल गांधी जी ने गुजरात मॉडल पर कहा है कि दलितों गरीबों के घर बुलडोजर से गिराए जा रहे हैं.
हाँ,
राहुल गांधी ने गुजरात मॉडल पर कहा है कि दलितों गरीबों के घर बुलडोजर से गिराए जा रहे हैं और पूंजीपतियों को जमीन मुफ्त में दी जा रही है.
मुझे नहीं मालूम उसने उसने क्यों कहा, कौन से संदर्भ में कहा, वो गुजरात में क्या किया उसने, मुझे नहीं मालूम, महाराष्ट्र में बता सकता हूँ.
आरक्षणासंदर्भात एक महत्वाचं विधान सुप्रिया सुळे नंतर अजित पवारांचं आलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या ज्यांना गरज आहे त्यांनाच आरक्षण देण्यात यावं. या संदर्भात एक वादही निर्माण झाला होता. आरक्षणावर महाराष्ट्रासंदर्भात ढवळून निघाला आहे.
नाही, मला वाटतं त्यांचा बोलण्याचा तात्पर्य संदर्भ असा असेल की एस सी एस टीचं जे आरक्षण त्यांच्या कायम राखून, म्हणजे पर्सेंटेज कायम ठेवून, ओबीसीचं पर्सेंटेज कायम ठेवून त्या समाजातल्या आर्थिक दुर्बल लोकांना वर आणणे याकरता करावयासाठी काही सूचना मला मला वाटतं यातून ते त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे एक पर्सेंटेज ऑफ एस सी जर सारखंच राहील, एस टीचं सारखं ते कमी नाही होणार, पण त्या समाजातलं त्या त्या लोकांचं आरक्षण हे जे गरीब आहे, जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना मिळावं अशी भावना मला वाटतं त्यांच्या बोलण्यातनं आहे.